पकडू ना, पकडल्यानंतर दाखवा. आता परवा पण तो आता 24 तास झाले, 48 तास झाले, ते उसात जाऊन बसला होता. आता उसात जाऊन बसला, ड्रोन लावले, यंत्रणा लावली, त्याच्या हातात तो आत्महत्या करण्यापर्यंत ती मजल गेली होती, ते सापडलं सगळं. थोडंसं माझं काय म्हणणं आहे, घटना अजिबात घडता कामा नये. या मताशी मी 100% जनतेशी पण सहमत आहे, तुमच्याशी पण सहमत आहे आणि आमची पण सरकारची तीच भावना आहे. पण कुठं घडलं तर त्याचा तपास तातडीनं लागण्याच्या करता देखील काही गोष्टीचं तारतम्य राज्यकर्त्यांच्या सहित सत्ताधारी पक्षाच्या सहित सगळ्यांनी ठेवावं एवढीच अपेक्षा आहे.
पण पक्षाचे कार्यकर्ते तोडफोड करतात, नुकसान करतात.
नाही नाही, ते एकदा ऐका ना, हे एकदा ते झालं की एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती पुढे येऊ द्या. हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार, त्यांना सोडलं जाणार नाही. जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा फोडत बसाल, खुर्च्या तोडत बसाल, तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न कराल, या संदर्भात मागं कोर्टाने सांगितलेलं आहे, सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर कोणी करत असेल तर त्या पक्ष असेल किंवा त्या पक्षाचे कोणी कार्यकर्ते असेल त्या पक्षाकडनं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे. त्याच्यामुळं राग हा सगळ्यांना येतो, त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु राग पण व्यक्त करण्याच्या काही वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात. अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवलेला जगाला त्या माहिती झालेलं आहे. आणि अशा वेळेस फार काहीतरी आम्ही आवाच्या सवा करायला लागलेलो आहे आणि सगळं काही राज्याचं अगदी देखभाल करण्याची जबाबदारी ह्यांच्यावरच सोपवलेली आहे. हे जे काही काही जणांचा अतिउत्साह चाललेला आहे ना, त्यांना पण कायद्याच्या नियमाच्या प्रमाणे कारवाई केली जाईल.
दादा, बारामती
दादा, आत्ताच्या या कार्यक्रमात
सर, तानाजी सावंत यांनी काढलेल्या टेंडरला स्थगिती दिलेली आहे.
तुम्ही बोललात की महिला आणि राज्यातल्या महिला आणि तरुणींना तुम्ही फ्रीमध्ये देणार आहे.
3200 कोटीचं टेंडर होतं.
काय
माजी मंत्री तानाजी सावंत जे आहेत आरोग्य विभागाच्या.
मी ते तुमच्या मीडियामध्ये वाचलेलं आहे. मी मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घेईन. आत्ता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनात आहे. त्याच्यामुळं मी आज राज्याचा अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री शहानिशा करून मी त्याच्याबद्दलचं
दादा, या कार्यक्रमात आरोग्यमंत्र्यांनी शिक्षण विभागामध्ये समन्वय दिसला नाही का?
दादा, पीएमपीएलचे
दादा भुसेंनी नाराजी व्यक्त केली की समन्वय जर राखला असता तर आणखी मोठा आणि राज्यव्यापी कार्यक्रम झाला असता.
काय दिलं. अरे बाबा, आता तिथं पण ते कार्यक्रम करतात. कुठं समन्वय तुला दिसला नाही.
नाही, तेच म्हटले,
नाही नाही, तुझं ऐकण्यात काहीतरी बदल
दादा,
शालेय शिक्षण मंत्रीच म्हटले आता दादा.
झाला. नाही नाही नाही, मी त्यांच्याशी बोलेन, काळजी करू नको.
PMPL चे डेपो मॅनेजर आहे, ड्रायव्हरला विनाकारण त्रास देतात, काही महिलांना शरीर सुखाची मागणी करतात, तक्रारी दाखल आहेत पोलीस स्टेशनला.
ए ऐका, या तक्रारी मी पण टीव्हीलाच बघितलेल्या आहेत. त्याच्याबद्दल PMPMचे जे आयुक्त आहेत त्यांना सूचना देऊन त्याच्यात तथ्य आहे का, जर ज्या महिलांच्या बाबतीत तसं घडलेलं असेल तर त्यांनी लेखी तक्रार दिली का, तसं काही केलेलं असेल तर त्याची शहानिशा केली जाईल, त्या बातमीवरून त्याच्या खोलामध्ये गेलं जाईल आणि जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
हो अरे welcome. हे धर रे.
तुझं झालं ना प्रश्न? ए रोल तुम्ही घेतला ना तानाजी सावंतचं? ओके ना? 3200 पेपर. अरे या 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 या.
एक मिनिट,
बाबा बाबा
बाला, ते उचल रे.
अरे ते नको काढून टाक बरं, ते सतत पडतंय खाली. तसा आवाज येतो ना तुला? आणि संपलं आता.
यार मला बाजू
सर इकडे एक मिनिट
अरे बालाजी थांब, बालाजी थांब, बालाजी थांबा.
सर, थोडं इकडे.
सर मागे या.
हा रोल.
हे थांब थांब, बालाजी सर, बालाजी बाला रोल.
आता माझा हात भरलाय.
सागर सर, हे त्यांना लावा ना. सागर सर, सर सर सर, हे लाव ना त्यांना बाला.
सरांना तिथं लाव.
जायला तसाच.
एक रोल का?
बालाजी जरा
रोल रोल.
मध्ये.
त्याच्यामध्ये काय आहे, नियमित तपासणी ज्या पद्धतीनं प्रभावी व्हायला पाहिजे ती होत नाही आणि बऱ्याच
हो
रिमोटवर घ्या, भांगे बोलतो.
नाही नाही चला चला एखाद्या गोष्टीचं ज्यावेळी अभियान करतोय ना आपण,
सर, आरोग्य कार्यक्रमाचं उद्घाटन केलंय, काय हा उपक्रम असणार आहे राज्यभर आणि त्याचा फायदा कसा होणार आहे?
राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम RBSK हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचा केंद्र शासनाने राज्य शासनाच्या माध्यमातून सर्व शाळांच्या आणि अंगणवाडीमधल्या 0 ते 18 वयोगटातल्या मुलांच्यासाठी मुलींच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आरोग्य तपासणीचा कार्यक्रम आहे.
इकडे द्या.
ज्या कार्यक्रमाच्या अंतर्गत या आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने साधारणतः 14 ते 15 लाख मुलांची तपासणी होईल आणि आवश्यकता असणाऱ्या त्या तपासणीनंतरच्या सर्व ज्या ऑपरेशन्स करावे लागतील, आणखीनही काही आरोग्याशी संबंधित उपाययोजना कराव्या लागतील, त्या करण्याबद्दलची एक मोहीम या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अजितदादांच्या शुभहस्ते आपण शुभारंभ केले.
तुम्ही म्हणाले महात्मा फुले योजनेत शस्त्रक्रिया होणार आहेत, मग इतर हॉस्पिटलमध्ये ज्या मोठ्या आहेत, ज्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून तसं काही करण्याचा प्रयत्न आहे का दादा?
या योजनेच्या अनुषंगाने एका बाजूला महात्मा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून जे आमच्याकडं समाविष्ट असणारे हॉस्पिटल्स आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याहीपेक्षा जी महात्मा फुलेमध्ये नाहीत परंतु सेवन हिल्स हॉस्पिटल असेल, फोर्टीज असेल, ज्युपिटर असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे हॉस्पिटल्स की जिथं आमच्या सगळ्या मुलांच्यासाठी काही चांगले ऑपरेशन्स आम्ही करू शकतो, परंतु या योजनेचा ज्या पद्धतीनं प्रभावी अशा पद्धतीनं उपाययोजना व्हाय किंवा त्याची जाहिरात व्हायला पाहिजे, माहिती व्हायला पाहिजे, ती न झाल्यामुळं अनेक वेळेला त्या विद्यार्थ्यांचे पालक जे आहेत ते स्थानिक पातळीवरती आपल्या खर्चातून सुद्धा या आपले हे काम म्हणजे आरोग्याच्या तपासण्या करत असतात.
हा हा
यासाठी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं संपूर्ण राज्यभर ही मोहीम अधिक प्रभावीपणानं आपण करतो.
सर, विदर्भात बर्ड फ्लूची तो माणसाला होऊ शकतो असं सुरू आहे चर्चा, नेमकं काय त्याचा अहवाल प्राप्त झालाय का आपल्याला?
विदर्भामधली जी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये.